जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, माझं नाव गोकुळ जाधव सर. स्वागत आहे आपलं इन्फिनिटी पोलीस भरती अकॅडमी यूट्यूब चॅनलवरती. तर आपण आज वनरक्षक भरती जी येणार आहे 2025ची, तिच्या स्वरूपात तिच्याबद्दल आपण माहिती घेत आहोत. याच्या आधी पण आपले 2 रेकॉर्डेड लेक्चर झाले होते, ते यूट्यूब चॅनलवरती अवेलेबल आहे आमच्या. त्याच्यामध्ये आपण परीक्षा पद्धतीचा अभ्यासक्रम बघितला होता, परीक्षेचा अभ्यासक्रम काय आहे, त्यासाठी शैक्षणिक पात्रता काय लागेल, त्याचबरोबर त्यासाठी कोणकोणत्या प्रकारचे वयोमर्यादा आहे, कोणती वयोमर्यादा आहे त्यासाठी, या सगळ्या गोष्टींची आपण चर्चा केली होती. आता मागच्या वेळेस एक व्हिडिओ घेतला होता आपण, त्याच्यामध्ये अभ्यासक्रमावर चर्चा केली की कोणकोणत्या पद्धतीवर प्रश्न, कोणकोणत्या टॉपिकवर प्रश्न विचारले जातात, त्या अभ्यासक्रम आपण बघितला होता. तशाच पद्धतीने आज आपण परीक्षा पद्धतीवर चर्चा करणार आहोत. मागं जी 2023ला परीक्षा झाली होती, त्या 2023च्या परीक्षेमध्ये कोणकोणत्या प्रकारचे प्रश्न आले होते, किती मार्क प्रत्येक प्रश्नाला होते, कोणते मुद्दे विचारले गेले होते, कोणी परीक्षा घेतली होती, तर त्या गोष्टींवर आपण मागच्या वेळी जे काही पेपर आलेला त्या गोष्टींवर आपण चर्चा करणार आहोत. मागच्या वेळच्या पेपर सारखाच यावेळेस पेपर राहील का, की यावेळेस कोणती दुसरी एक्झाम, दुसरी परीक्षा पद्धत किंवा दुसरी कोणती कंपनी परीक्षा घेऊ शकते का, याविषयी आपण आज चर्चा करणार आहोत. त्याचबरोबर अभ्यासक्रम आपण मागच्या वेळी बघितला होता, यावेळेस आपण परीक्षा पद्धत बघू कशा प्रकारे पेपर येणार आहे. तर शेवटपर्यंत कोणी कुठेही जाऊ नका, जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनी लाईव्ह राहा, जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा, नक्कीच वनरक्षक भरतीमध्ये येणाऱ्या त्याचा फायदा होईल. तर लक्षात घ्या मित्रांनो, ऑनलाईन अर्जातल्या माहितीनुसार त्यांनी काय सांगितलंय, ऑनलाईन अर्जातल्या माहितीनुसार जे पात्र ठरलेले उमेदवार आहे त्यांची 120 गुणांची परीक्षा होईल. किती गुणांची परीक्षा होईल मित्रांनो? 120 गुणांची परीक्षा राहील. त्याच्यामध्ये 60 प्रश्न असतील आणि प्रत्येक प्रश्नाला किती गुण असतील तर 2 गुण असतील, बरोबर का नाही? लक्षात घ्या, जनरली TCS परीक्षा द्यायच्यामध्ये 100 प्रश्न असतात आणि 100 प्रश्नाला 2 गुण असतात, म्हणजे 200 मार्काची परीक्षा असते. परंतु ह्या वनरक्षक परीक्षेमध्ये 120 गुणांची परीक्षा राहील आणि याच्यामध्ये 60 प्रश्न असतील आणि प्रत्येक प्रश्नाला किती गुण असतील तर 2 गुण असतील. आणि ही परीक्षा मागच्या वेळी जेव्हा 2023ला झाली होती त्यावेळेस 2023ला ही परीक्षा कोणी घेतली होती तर TCSने घेतली होती. ही परीक्षा कोणी घेतलेली? TCSने, टाटा कन्सल्टन्सी सर्व्हिसेसने ही परीक्षा घेतली होती, जी ऑनलाईन स्वरूपाची होती. आता कदाचित याही वेळेस TCSच परीक्षा घेऊ शकते, अजून असा कन्फर्म सोर्स नाही, परंतु तरी सुद्धा हे मी सांगू शकतो की ही जास्त गॅरंटी आहे की ह्या वेळेस कोण परीक्षा घेऊ शकते, घेऊ शकते बोलतोय मी, लक्षात घ्या की कोण घेऊ शकते, TCS घेऊ शकते.
त्यामुळे तुम्ही सुद्धा त्याच प्रकारे त्याच पॅटर्नचा अभ्यासाला सुरुवात केली तरी चालेल, कारण की खूप जास्त काही फरक नसतो. IBPSने जर घेतली तर IBPSचा इकॉनॉमिक्स आणि मॅथ्सवर जास्त भर असतो, बँकिंग रिलेटेड प्रश्नांवर जास्त भर असतो. परंतु तरीसुद्धा ही फॉरेस्ट गार्डची परीक्षा असल्यामुळे त्यांचा फॉरेस्टवरच फोकस राहील. परंतु करंट अफेअर जर त्यांनी विचारले तर कदाचित बँकिंगवरती आणि इकॉनॉमिक्सवरती प्रश्न येऊ शकतात, परंतु खूप जास्त फरक नसतो IBPS आणि TCSमध्ये. तरीसुद्धा एक अंदाज आपण लावू शकतो की TCSच जास्त करून परीक्षा घेऊ शकते, जवळपास 97-98% असं आपण बोलू शकतो. आता लक्षात घ्या, ऑनलाईन परीक्षा आहे, याच्यामध्ये 4 विषय दिलेले आहेत. 4 विषयांना खालील प्रकार गुण आहेत, जसं आता मराठी विषय, इंग्रजी विषय, सामान्य ज्ञान आणि बौद्धिक चाचणी. ठीक आहे, जर त्यांनी याच्यामध्ये अंकगणित जर ॲड केलं तर अंकगणित सुद्धा राहू शकतं. जर त्यांनी आता जाहिरात येईलच, जाहिरात जेव्हा येईल त्यावेळेस तुम्हाला कळेलच की याच्यामध्ये अंकगणित सुद्धा आहे की नाही. आता याच्यामध्ये मराठी विषयाला एकूण 30 गुण आहेत, इंग्रजी विषयाला एकूण 30 गुण आहेत, सामान्य ज्ञानाला एकूण 30 गुण आहेत आणि बौद्धिक चाचणीला एकूण 30 गुण आहेत. म्हणजे अशा प्रकारे 30 गुण आहेत आणि प्रश्न किती असतील तर 15 प्रश्न असतील. 15 15 15 15 म्हणजे एकूण 60 गुण, 60 प्रश्न असतील आणि 120 गुण आपल्याला असतील. याच्यामध्ये जर त्यांनी अंकगणित जर ॲड केलं तर अंकगणित देखील आपल्याला करावं लागणार आहे. म्हणजे 15 प्रश्नांपैकी 5-6 प्रश्न आपण पकडायचे अंकगणितावर येतील आणि उरलेले प्रश्न कदाचित बौद्धिक चाचणीवरती येण्याची शक्यता आहे. आता ते जेव्हा ॲड येईल, जेव्हा जाहिरात येईल त्यावेळेस या गोष्टी आपल्याला डिटेलमध्ये समजतीलच. आता लाईव्ह बघणाऱ्यांनी प्रश्न पण विचारत चला की कोणाला काही डाऊट असेल तर ह्या गोष्टी लगेच क्लिअर होतील आत्ताच्या आत्ता. आता लक्षात घ्या मित्रांनो, मराठी विषय जो आहे आणि इंग्रजी विषय जो आहे, या मराठी आणि इंग्रजी विषयामध्ये आपल्याला जो बेसिक डाटा आहे, आपला बेसिक इन्फॉर्मेशन किंवा बेसिक माहिती आहे जी आपल्याला कोणत्याही पुस्तकात मिळेल, तर बेसिक माहिती आपली असणं गरजेचं आहे. ठीक आहे, मराठी इंग्रजीवर जास्त डीपमध्ये प्रश्न विचारत नाहीत ते. बेसिक जरी माहिती असेल आपल्याला तरी सुद्धा ह्या परीक्षांना आपल्याला तोंड देता येतं. 30 प्रश्न आहे, सॉरी 30 गुण आहेत आणि 15 प्रश्न आहे. त्यामुळे तुम्हाला बेसिक इन्फॉर्मेशन, तुम्हाला मागच्या वेळेस मी अभ्यासक्रमाचा व्हिडिओ बनवलाय, त्याच्यामध्ये तुम्हाला डिटेलमध्ये दिलेलं आहे की कोणकोणत्या टॉपिकवरती प्रश्न हा परीक्षेला येऊ शकतो. त्याच्यानंतर सामान्य ज्ञान आणि बौद्धिक चाचणी हे सुद्धा आपल्याला नॉर्मल लेवलच करायचं आहे, खूप जास्त हाय लेवल जायची नाही आहे परीक्षेला. ही तसं पण गेलं तर किती पास आहे मित्रांनो, 12वी पास, तसं पण ही 12th pass आहे. त्यामुळे 12th पासवर तुम्हाला जेवढ्या TCSच्या आतापर्यंत परीक्षा झालेल्या त्यांच्या प्रश्नपत्रिका आपल्याला करणं गरजेचं आहे.
डिटेल मयूर, डिटेल सिलेबस मी एका व्हिडिओमध्ये सांगितलं आहे मागच्या वेळी, बरोबर. एक मागच्या वेळी एक व्हिडिओ घेतला आहे, तुम्हाला त्या रेकॉर्डेड सेक्शनमध्ये तुम्हाला व्हिडिओ दिसेलच, त्याच्यामध्ये डिटेल व्हिडिओ मी घेतलेला आहे. तरी पण मी अजून एकदा पर्यावरण, भूगोल या टॉपिकवरती डिटेल व्हिडिओ घेणार आहे, कोणकोणते टॉपिक केले पाहिजे, आणि त्याचबरोबर मराठी, इंग्रजी याच्यावरती एक सेपरेट प्रत्येक विषयावर एक डिटेल व्हिडिओ बनवेल, जेणेकरून तुम्हाला याचा फायदा होईल. 2023चे क्वेश्चन पेपर भेटेल का? नक्कीच. 2023चे जे काही क्वेश्चन पेपर आहे त्या 2023चे क्वेश्चन पेपरचा मी एक व्हिडिओ बनवणार आहे. तुमच्यासाठी एक चांगली बातमी आहे की 2023चा एक क्वेश्चन पेपरवरती एक व्हिडिओ बनवणार आहे. प्रत्येक PYQ वरती एक ॲनालिसिस सहित, जसं आपण पोलीस भरतीचा ॲनालिसिस घेतो दररोज रोज 3 वाजता, त्याच पद्धतीचा ॲनालिसिस वनरक्षकवरती सुद्धा मी 2023च्या क्वेश्चन पेपरवरचा घेणार आहे. त्यामुळं तुम्ही अजिबात काळजी करू नका. आपण अशाच पद्धतीने लाईव्ह येत जाऊ 2 वाजता, आणि 2 वाजता असंच लाईव्ह येत राहू आपण, आणि त्याच्यामध्ये आपल्याला मी डिटेल माहिती सांगणार आहे सर्व काही क्वेश्चन पेपरची सुद्धा. ठीक आहे, तर हे गोष्टी लक्षात घ्या की मराठीवरती आपल्याला बेसिक अंडरस्टँडिंग पाहिजे. तर तुमच्याकडे पुस्तकं पण असतात बरेच चांगले चांगले, बरोबर का नाही? तर तुम्हाला पण एक बेसिक सगळ्यांना एक पुस्तक माहिती आहे, तर ते पुस्तक जरी आपण फोकस केलं तरी चालेल. किंवा मग आमची वनरक्षकची एक रेकॉर्डेड बॅच आहे, ती रेकॉर्डेड बॅच सर्वात चांगली आहे, तर रेकॉर्डेड बॅचवरती जर आपण फोकस केला तर सर्वात बेस्ट राहील. त्याचबरोबर पुढे जाऊया आपण थोडंसं. ऑनलाईन परीक्षेतला प्रश्नांचा स्तर यांनी काय सांगितलंय की माध्यमिक शालांत प्रमाणपत्र म्हणजे 10वी, ठीक आहे, त्या दर्जाच्या समान राहील, त्या दर्जाच्या समान राहील. त्याच्यामध्ये सामान्य ज्ञान विषयामध्ये राज्याचा भूगोल असेल, सामाजिक इतिहास असेल, वन असेल, पर्यावरण, हवामान या बाबींचा अंतर्भाव राहील. त्यांनी काय सांगितलंय की तुमचा जो दर्जा आहे जीकेचा तो कितवी पास राहील? 10वी पास. लक्षात घ्या, हे तुम्हाला स्टेट बोर्ड वाचणे देखील फार महत्वाचं आहे. लक्षात घ्या मित्रांनो, इथे स्टेट बोर्ड वाचणं देखील अतिशय महत्वाचं आहे. तुम्ही जर 8वी 9वी 10वीचे पुस्तकं वाचले जुने तर तुम्हाला याचा नक्कीच वनरक्षकमध्ये फायदा होईल. विशेषतः भूगोलाचे पर्यावरणासंदर्भातले जे काही मुद्दे स्टेट बोर्डमध्ये ते अतिशय महत्त्वाचे आहे. मॅथ आणि रिझनिंगमध्ये जास्त जास्त क्वेश्चन, हां मॅथ रिझनिंगमध्ये जास्तीत जास्त जर त्यांनी दोन्ही दिले तर तुम्हाला मॅथ्स येऊ शकतं आणि रिझनिंग दोन्ही येऊ शकतं. पण सर्वात जास्त फोकस त्यांचा TCSने घेतला तर रिझनिंगवर असेल आणि IBPSने घेतला तर दोन्ही समान टाकतील ते. आणि रिझनिंगवर जास्ती प्रश्न की मॅथ्सवर? रिझनिंगवर जास्त प्रश्न येऊ शकतो मित्रांनो, लक्षात घ्या, रिझनिंगवर जास्त प्रश्न येऊ शकतो. आता त्याच्यानंतर परीक्षा किती तासाची? 2 तासाची. 2 तासामध्ये तुम्हाला सर्व कार्यक्रम करायचा आहे. 2 तासामध्ये तुम्ही वनरक्षक होणार की नाही हे डिसाईड होणार आहे.
उमेदवाराने ऑनलाईन परीक्षेत किमान 45% गुण प्राप्त करणे काय राहील, आवश्यक राहील. 45% किंवा त्यापेक्षा अधिक गुण मिळवणारे उमेदवारांपैकी गुणवत्तेनुसार वनरक्षक पदाकरिता पुढील टप्प्याकरिता पात्र राहतील. सिलेक्ट झाले असं नाही म्हणायचं यांना, तुम्हाला 45% झाले म्हणजे सिलेक्ट असं नाही. 45% गुण जर तुम्हाला मिळाले तर काय होईल, तर तुमचं यादीमध्ये फक्त नाव येईल. कोणत्या यादीमध्ये, त्यांच्या पुढच्या गुणवत्तेच्या यादीमध्ये, ठीक आहे, सिलेक्टेडच्या यादीमध्ये नाही, गुणवत्तेच्या यादीमध्ये तुमचं नाव येईल. जर तुम्हाला तेवढे तरी ॲटलिस्ट मार्क पाहिजे 45%. 45% पेक्षा कमी गुण असणारे उमेदवार भरती प्रक्रियेतून बाद होतील, बरोबर का नाही? तर तुम्हाला जर तेवढे मार्क जर नसतील 45% तर तुम्ही त्या भरती प्रक्रियेतनं काय होणार, बाद असणार आहे. ठीक आहे, या गोष्टी समजल्या असतील. आणि परीक्षा कशी अर्थातच ऑनलाईन पद्धतीने होणार आहे. हे सगळं मागे जो काही जाहिरात आली होती जाहिरातीनुसार मी बोलतोय आणि कदाचित ह्याच प्रकारची जाहिरात तुम्हाला आता देखील बघायला मिळेल जर ती परीक्षा TCS ने घेतली आणि अशाच प्रकारे पॅटर्न जर त्यांनी ठेवला तर. ठीक आहे, परंतु शक्यता तीच आहे, मी परत सांगतो, शक्यता तीच आहे जास्तीत जास्त की TCSच परीक्षा घेऊ शकते. आता पात्र असलेले उमेदवार म्हणजे जे काही त्यांची पात्रता आहे 12वी पास, त्या उमेदवारांची 120 गुणांची स्पर्धात्मक लेखी परीक्षा होईल. ती कशा प्रकारे आता आपण परत एकदा बघू. अंदाजे कट ऑफ ओपनसाठी किती लागतो सर? हा मित्रांनो लक्षात घ्या, कट ऑफचा काही सांगू शकत नाही. तर तुम्हाला बघा मागच्या वेळी कंबाईनचा कट ऑफ कोणी सांगू शकलाय का? कंबाईनचा कट ऑफ बघा किती लागला, 62 लागला होता, 62 लागला होता. कोणी सांगू शकता का एवढा कट ऑफ लागेल का कधी? बरोबर का नाही? एकदा ग्रुप सीचा कट ऑफ 19 लागला होता, ग्रुप सीचा कट ऑफ एकदा 19 लागला होता, कोणाला वाटलं तरी होतं का? त्यामुळे ह्या परीक्षांचं काही सांगू शकत नाही कट ऑफ बद्दल. आपल्याला 120 पैकी जास्तीत जास्त किती मार्क मिळवता येईल याच्यावर जास्तीत जास्त फोकस करायचं आहे. जास्तीत जास्त किती मार्क मिळवता येईल मला बरं, याच्यावर जास्त फोकस करायचं आहे. किती कट ऑफ लागेल याच्यापेक्षा किती मार्क मिळवता येईल हे मात्र लक्षात ठेवायचं आहे. तर तुम्ही ओपन असाल तर तुम्हाला खूप चांगले मार्क मिळवणं गरजेचं आहे. 120 पैकी तुम्हाला मित्रांनो 110, 115 किंवा त्या रेंजमध्ये मार्क जर तुम्हाला मिळाले ओपनमध्ये असाल तर तुम्ही कुठेतरी सेफ आहे. ठीक आहे, त्यामुळं मी तुम्हाला हेच सांगेल की कट ऑफच्या मागं लागू नका. तुम्हाला जास्तीत जास्त मार्क किती मिळवता येईल, जास्तीत जास्त अभ्यास किती करता येईल याच्यावर जास्तीत जास्त फोकस तुम्हाला करणं गरजेचं आहे. आणि सोबत ग्राउंड अजिबात विसरायचं नाही, ग्राउंड खूप महत्त्वाचं आहे. तुम्हाला 5 किलोमीटर मुलांना 17 मिनिटात धावायचं आहे, बॉईज, ठीक आहे, जे बॉईज आहेत 17 मिनिटात तुम्हाला 5 किलोमीटर धावायचं आहे. त्यामुळं एवढं काही सोपं नाही येते. ग्राउंड पण महत्त्वाचं आहे. तुम्हाला फक्त पेपर पास होऊन काय करायचं आहे, पेपर पास होऊन काहीच फायदा नाही, तुम्हाला ग्राउंड पण तेवढंच करायचं आहे सोबत. त्यामुळं ग्राउंडसोबत पेपर असंच तुम्हाला सोबत अभ्यास करायचा आहे.
सामान्य ज्ञानमध्ये मगाच बोललो मी, महाराष्ट्राचं भूगोल आहे, इतिहास आहे, वने, पर्यावरण, हवामान, जैवविविधता, वन्यजीव, पर्यावरण संतुलन याच्यावर त्यांचा जास्त फोकस राहील. म्हणजे तुम्ही आता TCSचा अभ्यास करताना तुम्ही सगळा अभ्यास करणार सामान्य ज्ञानचा, परंतु वनरक्षकचा अभ्यास करताना मग ते TCS घेऊ अथवा IBPS घेऊ, तुम्हाला फोकस कशावर करायचा आहे मित्रांनो? कोणती पण घेऊ, TCS घेऊ, IBPS घेऊ, तुम्हाला सामान्य ज्ञान जर करायचं आहे तर तुम्हाला फोकस महाराष्ट्र भूगोलावर करायचा आहे, भारताच्या भूगोलावर करायचं आहे. वने, पर्यावरण, हवामान, जैवविविधता, वन्यजीव आणि पर्यावरण संतुलन, ठीक आहे, ह्या टॉपिकवर सर्वात जास्त फोकस करायचा आहे. तुम्हाला जे 30 गुण दिलेले आहेत म्हणजे 15 प्रश्न आहे, त्या 15 प्रश्नांपैकी 8-9 प्रश्न तर तुम्हाला 100% हे ह्या टॉपिकवरतीच बघायला मिळतील, बाकीचे टॉपिक जास्त विचारणार नाही ते. त्यामुळे तुम्हाला आत्ताच सांगतो, मी आत्ताच अलर्ट करतोय की तुम्हाला ह्या टॉपिकवर जास्तीत जास्त फोकस करणं गरजेचं आहे सामान्य ज्ञानमध्ये, समजलं का? आणि त्याचबरोबर पर्यावरणीय कायदे काही महत्त्वाचे, इथंच लिहितो मी, काही पर्यावरणीय कायदे, त्याचबरोबर संघटना, त्याचबरोबर प्रोटोकॉल्स. प्रोटोकॉल म्हणजे नाही का क्योटो प्रोटोकॉल कशा संदर्भात आहे, नंतर COP परिषदा, ठीक आहे, म्हणजे करंट अफेअरचे पण मुद्दे तुम्हाला याच्यामध्ये कव्हर करणं गरजेचं आहे. त्याचबरोबर जैवविविधता म्हणजे एंडेंजर्ड स्पीसीज, म्हणजे सध्या धोकादायक कोणकोणते प्राणी आहेत सध्या, त्याच्यावरती प्रश्न येऊ शकतो. वन अहवाल, व्याघ्रगणना, व्याघ्रगणना या टॉपिकवरती देखील परीक्षेला प्रश्न येऊ शकतो, समजलं का? तर हे मुद्दे कळीचे मुद्दे सगळे. हवामान बदल, ओझोन, त्याच्यानंतर ग्रीन हाऊस गॅसेस, ठीक आहे, तर ह्या टॉपिकवर प्रश्न विचारू शकतात. त्याचबरोबर आता ग्लेशियर जे सध्या पिघळत चाललंय तर त्याच्यावरती देखील प्रश्न येतो. त्यानंतर राष्ट्रीय उद्याने, अभयारण्य या टॉपिकवर देखील प्रश्न येतो. राष्ट्रीय उद्याने कोणकोणती महाराष्ट्रामध्ये, भारतामध्ये, अभयारण्य कोणती महाराष्ट्रामध्ये, भारतामध्ये, या टॉपिकवर देखील परीक्षेला प्रश्न हा विचारला जाऊ शकतो. त्याचबरोबर पक्षी अभयारण्य कोणकोणती, बरोबर की नाही? सरोवरे, हे मुद्दे अतिशय महत्त्वाचे आहेत, त्यामुळे लक्षात ठेवा या मुद्द्यांवर तुम्हाला काय करायचं, फोकस करायचं आहे. तसं मी एक व्हिडिओ बनवणारच आहे. कोणत्या टॉपिकवर बनवणार आहे? भूगोल, पर्यावरण, हवामान, जैवविविधता या टॉपिकवरती मी एक व्हिडिओ बनवणार आहे की जेणेकरून तुम्हाला इथे 30 पैकी म्हणजे 15 प्रश्नांपैकी तुमचे जवळपास 10 ते 12 प्रश्न हे बरोबर आले पाहिजे. आता मी पूर्ण फोकस करेल की जवळपास तुमचे 15 पैकी 10 ते 12 प्रश्न बरोबर आले पाहिजे. हे टॉपिक मी तुम्हाला देईल एका व्हिडिओमध्ये पुढे येणाऱ्या, ज्याच्यामध्ये तुम्हाला याचा फायदा होईल. ठीक आहे. आता बाकीचं तर काही नाही. बौद्धिक चाचणी, बौद्धिक चाचणीमध्ये तुम्हाला आतापर्यंत TCSचे झालेले जे पेपर आहेत, TCSचे पेपर आहेत, PYQ, त्याच्यावर तुम्हाला फोकस करणं गरजेचं आहे मागच्या वर्षीचे. ठीक आहे. मागच्या वर्षी वनरक्षाचा पेपर झालेला, तर ते तुम्हाला बौद्धिक चाचणीमध्ये खूप इम्पॉर्टंट ठरतील, तुम्हाला याचा फायदा होईल नक्कीच. त्याचबरोबर मराठी बेसिक, इंग्रजी बेसिक, व्होकॅबलरीवर फोकस करायचा आहे, व्होकॅब दोघांचा पण.